आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
आज सकाळपासून अ, सकाळी मी पद्माळ आमच्या जन्मगावी अ, मतदान करून मी पूर्ण जिल्ह्याचा दौरा घेतला. पूर्ण लोकसभा मतदारसंघातला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवर मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. लोक उत्स्फूर्तपणे बाहेर आलेले आहेत या गरमीत सुद्धा, कारण त्यांना बदल हवे आणि अ, लोकांना थोडा त्रास होतोय. दोन दोन तीन तीन तास रांगेत उभा राहावं लागते. म्हणून ज्या ज्या ठिकाणी रांगा मोठ्या आहेत त्या त्या ठिकाणी मतदारांना अ, ची लवकर सोय करावी ही प्रशासनाला विनंती करायला मी इथं आलेलो. आणि आता थोड्या वेळात अ, मतदानाची वेळ संपणार आहे. आपल्याला आकडेवारी कळेल. मला वाटते जवळजवळ साठ टक्केच्या वर आकडा अ, ह्या ह्या उन्हात सुद्धा जातोय, ही एक चांगली गोष्ट आहे. तो ते काही नाही भरपूर ठिकाणी केलं होते. एवढे दिवस प्रशिक्षण घेऊन फक्त आमच्या प्रचारात आमच्या आमचं मशीन उजव्या हाताला आहे असं सांगण्यात आलं, ते म्हणून लोकांना गोंधळ करण्याचा हा प्रयत्न केला गेला. हे अ, सगळे हे जे विरोधकांचे डाव आहेत ते आम्ही ओळखून आहेत. वेळ प्रसंगी याच्यावर सविस्तर बोलू. जनतेसाठी आला, मला साथ दिली, मला मतदान केलं, याबद्दल तुमचं मी मनापासून आभार अ, मानतो. तुम्ही मला सांगितलं उभा राहा आणि तुम्ही आज शेवटपर्यंत मतदानापर्यंत तुम्ही माझ्यासोबत राहिला, याचे मी तुम्हाला आभार मानतो. निश्चितच तुम्ही हा घेतलेला निर्णय, हे दिलेलं मतदान हे वाया जाणार नाही, हे मी तुम्हाला आश्वासन देतो.